मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आज शिवनेरी या ठिकाणाहून मनोजदादा जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. उद्या 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये मराठा समाजाचं मोठं आंदोलन होणार आहे. लाखोच्या संख्येने गाड्या आहेत, लाखोच्या संख्येने मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. जवळपास 50 ते 60 किलोमीटर अंतरावरती वाहनांच्या रांगा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उद्या मुंबईमध्ये काय परिस्थिती निर्माण होऊ शकते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सरकार काय मध्यस्थी करणार का, सरकार काय निर्णय घेणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र मुंबईची परिस्थिती कशी असणार, वाहतुकीचं काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण कोट्यावधीच्या संख्येने मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल होत आहे. ही परिस्थिती अतिशय भयानक असणार आहे. manoj jarange patil यांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत, सातारा संस्थान असेल, बॉम्बे गॅजेट असेल, हैदराबाद संस्थानचं गॅजेटर असेल आणि त्यानंतर सगळे सोयरे हा अध्यादेश असेल, अशा वेगवेगळ्या मागण्या धरून मनोजदादा जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्यामध्ये अजून एक जी महत्वाची मागणी आहे की जी शिंदे समितीची जी मुदत वाढवून देण्याची मागणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेली होती, ती मागणी देखील आता या ठिकाणी सरकारने मान्य केलेली आहे. तिला 6 महिन्याची मुदत वाढ सरकारने दिलेली आहे. त्यामुळे अन्य काही जे काही मागण्या आहेत त्या मान्य होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र प्रचंड लाखोचा समुदाय सराटी अंतरवाली या ठिकाणाहून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. अनेक आमदारांनी आणि अनेक खासदारांनी देखील त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्यामध्ये त्यांच्या सोबत अनेक आमदार आहेत, अनेक खासदार देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. जसे की बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनीच काल सांगितलं आहे की मी या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. तसेच संदीप भैया क्षीरसागर आमदार यांनी देखील मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी मुंबईपर्यंत येणार असल्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. त्यानंतर माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी तर प्रत्यक्षामध्ये काम देखील केलेलं आहे. गावागावामध्ये जाऊन त्यांनी प्रचार देखील केलेला आहे आणि या सगळ्या आंदोलनाच्या तयारीमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग देखील घेतलेला आहे. मुंबईमध्ये काय परिस्थिती निर्माण होणार, मात्र मुंबईमध्ये दाखल होण्यापूर्वीच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी आता मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये हालचाल सुरू झालेली आहे. मंत्र्यांच्या बैठका देखील सुरू झाल्या असल्याचं आपल्याला कालपासून माहीत झालेलं आहे, पाहिलेलं आहे. जसे की मराठा आरक्षणाच्या निमित्ताने उपसमिती स्थापन झालेली आहे. त्या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील काल बैठक झालेली होती. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यावरती चर्चा झालेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागण्यावरती चर्चा झालेली आहे. त्यापैकी शिंदे समितीला 6 महिन्याची मुदत वाढ देण्यात आलेली आहे. ही मागणी मनोजदादा जरांगे पाटील यांची मान्य झालेली आहे. त्यामुळे इतर मागण्या आता कशा पद्धतीने मान्य होणार आहेत, सरकार काय मध्यस्थी करणार आहे, सरकार हे कशा पद्धतीने हे सर्व आंदोलन हँडल करणार आहे. आम्ही काल सराटी अंतरवाली या ठिकाणापासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रवासामध्ये सोबत आहोत. आम्ही प्रचंड हा जनसमुदाय बघितलेला आहे. मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. जागोजागी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जात आहे, प्रचंड त्यांना प्रतिसाद मिळतोय. आता या जे काही राहिलेल्या मागण्या आहेत त्या मान्य होणार का? एक दिवसासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांना त्या ठिकाणी आंदोलन करण्याचं मुंबईमध्ये परमिशन देखील मिळालेलं आहे. अगोदर परमिशन नाकारण्यात आलेलं होतं, मात्र त्यानंतर परमिशन देखील मिळालेलं आहे. त्यामुळं मुंबईमध्ये काय परिस्थिती असणार आहे आणि एकंदरीतच सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.